नमस्कार मित्रांनो, माझ्या या dnyan sanjivani YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच एक बेल आयकॉन दिसत आहे, त्या बेलवर सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज आपला विषय आहे पी डी एफला जे पी जी फॉर्मॅटमध्ये कसे कन्वर्ट करावे. आपल्या आपल्याकडे व्हॉट्सअपद्वारे या इतर माध्यमाद्वारे बऱ्याचशा पी डी एफ आपल्याकडे येत असतात आणि त्या पी डी एफमध्ये बरीचशी पानं असतात. आज आपण पाहतो की थोर नेते, क्रांतिकारक या मोठ्या व्यक्तींची पुस्तके हे खूप पेजेसचे असतात. मग अशा वेळेस आपल्याला जे पेज पाहिजे ते पेज नेमक्या दुसऱ्याला फॉरवर्ड करायचे आहे, तर अशा वेळेस ते फॉरवर्ड करत असताना आपल्याला पूर्ण पी डी एफ त्या ठिकाणी फार फार फॉरवर्ड करावी लागते. तर यासाठी एक जे पी जी एमध्ये आपल्याला जर ते केलं तर आपल्याला नेमकं जर ते सत्तर पेजचं जर असेल आणि त्यामधले निवडक आपल्याला जर दहाच पेज लागत दुसऱ्याला फॉरवर्ड करायचे असेल तर अशा वेळेस त्या पी डी एफला जे पी जीमध्ये कन्वर्ट कसं करायचं ते आपण या एक्स टू इमेज या ॲपद्वारे आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो बघूया.
यासाठी आपण सर्वप्रथम आपल्या प्ले स्टोअरवर जाऊया. प्ले स्टोअर या ठिकाणी मी क्लिक करत आहे. प्ले स्टोअरचं होमपेज या ठिकाणी आलेलं आहे. या सर्च बारमध्ये आपण X to image X to image हे सॉफ्टवेअर या ठिकाणी घेणार. बघा, हे आपण हे दिसत आहे आपल्याला या ठिकाणी एक्स टू इमेज या ठिकाणी मी क्लिक करत आहे. बघा, या ठिकाणी मी हे ॲप्स अगोदरच इन्स्टॉल असल्यामुळं मला ते सध्या घ्यायचं नाही, परंतु ज्याच्याकडे नसेल त्यांनी सर्वप्रथम हे ॲप्स गुगल प्ले स्टोअरवरून इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल झाल्याबरोबर यानंतर आपण जाणार आहे ज्या ठिकाणी आपलं एक्स टू इमेज आहे अप्लिकेशन, त्या ठिकाणी जाणार आहे. त्याला आपण या ठिकाणी ओपन करूया. एक्स टू इमेज हे ओपन होत आहे. आता बघा, या ठिकाणी प्लसचं चिन्ह दिसत आहे. त्या प्लसला चिन्हाला क्लिक करण्या अगोदर मी या ठिकाणी चार पी डी एफला जे पी जीमध्ये कन्वर्ट करून ठेवलेलं आहे. चला आता एक मराठी बालभारती जर आपण बघितलं तर या ठिकाणी नव्वद पेजचं हे पुस्तक आहे. याला जर क्लिक केलं हे सगळे जे पी जी फॉर्मॅटमध्ये झालेले आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर चला आपण या ठिकाणी एक पी डी एफला जे पी जीमध्ये कन्वर्ट करून बघूया. या ठिकाणी प्लसचं चिन्ह आहे, त्या ठिकाणी क्लिक करा. बघा या ठिकाणी तुम्हाला ज्यांना ज्या पी डी एफला कन्वर्ट करायचं आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. बघा या ठिकाणी एक अनुस्वार अठरा पाने हे दिसत आहे, याला मी क्लिक करत आहे. बघा या ठिकाणी एक मेसेज आलेला आहे कन्वर्ट टू इमेज, तर या कन्वर्ट टू इमेजला मी क्लिक करत आहे. कन्वर्ट करण्याचं काम सुरू झालेलं आहे, सत्तावीस टक्के झालेलं आहे. यामध्ये एकूण अठरा पेजेस आहे. आता आठ पेजेस झालेले आहे, नऊ, याप्रमाणे पूर्ण पेजेस म्हणजे शंभर टक्के आपलं काम या ठिकाणी होताच जी पी डी एफ होती ती पुरेपूर इमेज या रूपाने कन्वर्ट होईल. बघा त्या ठिकाणी होत आहे, पूर्ण झालेले आहे. बघा आता या ठिकाणी आपल्याला पूर्ण पेजनुसार या ठिकाणी ती दिसत आहे. येथे अठरा इमेजेस या ठिकाणी त्या पी डी एफचे इमेज तयार झालेले आहे. आता आपल्याला जी पाहिजे त्याच्यावर आपण क्लिक करूया. समजा मला चौदा नंबरची पाहिजे, या ठिकाणी मी क्लिक केली आणि हे बघा या ठिकाणी शेअरचं चिन्ह दिसत आहे. या शेअरच्या माध्यमातून आपल्याला जे पेज पाहिजे ते पेज आपल्याला व्हॉट्सअपद्वारे, फेसबुकद्वारे कुठेही आपल्याला ते पाठवता येईल. धन्यवाद.